जय शिवराय मित्रांनो, सर्व लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी. लाडक्या बहीण योजनेचा चौदावा हप्ता हा आजपासून जमा होण्यास सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आणि तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे ट्विट करत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणासाठी अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेल्या सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्ग मार्गक्रमापणे करत आहेत. तर मित्रांनो या लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना आधारित संलग्न बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो पोस्टर पण टाकला आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची क्रांती अखंडपणे सुरू, सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचे सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेत आजपासून सुरुवात. तर मित्रांनो सन्मान निधी पंधराशे रुपये मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे हे अदिती तटकरेंनी सांगितले आहे. तर मित्रांनो अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्यास बिलकुल विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.